नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट होती. एकदा मी माझ्या बाबांना एक साधा प्रश्न विचारला, बाबा, मोठं गोल कसं ठेवायचं? बाबांनी अगदी शांतपणे सांगितलं, बाळा, जेव्हा तुझं स्वप्न ऐकून किमान पाच लोक तुला वेडी म्हणतील तेव्हाच कळेल की तू खरंच मोठं काहीतरी ठरवलंय. ही लाईन माझ्या मनात खोलवर बसली. दुसऱ्या दिवशी मी आईकडे गेले. मी म्हणाले, आई, मला मोठं व्हायचंय, मला पन्नास हजार महिना कमवायचा आहे. आईने हसून म्हटलं, बाळा, नक्की करशील, पण हे लक्ष अजून वाढवता येईल. मी मनात म्हटले, हे काय, इथेही वेडी नाही म्हणाली. नंतर मी भावाकडे गेले. भाऊ, मला चार पाच लाख महिना कमवायचा आहे. भाऊ म्हणाला, वा, तू नक्की करशील, पण हेही अचिवेबल आहे. माझ्या डोक्यात तर एकच प्रश्न, कोणी मला वेडी का म्हणत नाही? काकाकडे गेले. काका, मला सात आठ लाख महिना कमवायचा आहे. काका म्हणाले, शाब्बास, पण आणखी उंच स्वप्न बघ. मी विचार करत होते, माझ्या स्वप्नात काहीतरी कमी आहे की काय? शेवटी मी मामाकडे गेले. मी धडधडत्या आवाजात म्हटलं, मामा, मला भविष्यात दहा पंधरा लाख महिना कमवायचा आहे. मामाने डोळे मोठे केले आणि म्हणाले, तू वेडी झाली का? आणि त्या क्षणी मला माझ्या बाबांची लाईन आठवली, पाच लोक वेडे म्हणतील तेव्हाच स्वप्न खरं मोठं असतं. आणि माझ्या चेहऱ्यावर खूप सुंदर स्माईल आली, कारण अखेर मला माझं पहिलं वेडी मिळालं होतं. थोड्याच दिवसात काही लोकांनी अजून हेच म्हटलं, हे शक्य नाही, ही मुलगी वेडीच आहे. आणि तेवढंच पुरेसं होतं, कारण त्या दिवसापासून मी ठरवलं, हो, मी माझ्या स्वप्नांसाठी वेडी आहे. मित्रांनो, वेडीपणाशिवाय मोठं स्वप्न उभंच राहू शकत नाही. वेडा विश्वास नसला तर कोणाचंही लक्ष पूर्ण होत नाही आणि वेड्या जिद्दीशिवाय इतिहासही घडत नाही. जगातील मोठमोठ्या लोकांना सुरुवातीला काय म्हटलं गेलं? हे लोक वेडे आहेत. सामान्य लोक सामान्यच जगतात, पण जग बदलतात ते नेहमी थोडे वेडे लोकच. Steve Jobs, Elon Musk, Dhirubhai Ambani सगळ्यांना सुरुवातीला लोकांनी काय म्हटलं? हे लोक वेडे आहेत. पण नंतर जगाने त्यांना सलाम केला. म्हणून आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते, जर तुमच्या स्वप्नांवर लोकांनी हसून तुम्हाला वेडी म्हटलं तर समजून घ्या, तुम्ही बरोबरच्या वाटेवर आहात. स्वप्न मोठी बघा, त्यासाठी वेड्यासारखी मेहनत करा आणि जगाला तुमची ओळख करून द्या.